नमस्कार, आम्ही S M high school प्रशालेचे विद्यार्थी. बिल्डिथॉन दोन हजार पंचवीस च्या उपक्रमांतर्गत Vocal for Local या थीमवर आम्ही काम करत आहोत. आज आम्ही तुम्हाला बांबू ह्या गवताच्या प्रकारावरच्या काही पर्यावरणपूरक वस्तू दाखवत आहोत.
आपल्या देशात प्राचीन काळापासून बांबूपासून अनेक वस्तू बनवल्या जातात, जसे की सूप, झाडू, टोपल्या, रेवळ्या, सजावटीच्या वस्तू आणि घरंही बांधली जातात. ही कला आपल्या देशाची परंपरा आहे. पण दुर्दैवाने आजकालच्या आधुनिक जगात, आधुनिक युगात या वस्तूंची जागा प्लास्टिकने घेतली आहे. पूर्वीच्या काळी लग्न सो समारोहामध्ये मुलीला मुलीला या वस्तू म्हणजेच सूप, रेवळ्या वगैरे बांबूपासून बनवलेल्या वस्तू तोफा म्हणून देण्यात येत असत.
प्लास्टिक जरी स्वस्त आणि सोयीस्कर असले तरीही ते पर्यावरणाला हानिकारक आहेत. त्याच्याविरुद्ध बांबूपासून बनवलेल्या वस्तू या बायोडिग्रेडेबल आणि इको फ्रेंडली आहेत.
जर शाळेत आपल्याला कार्यानुभव विषयाअंतर्गत जर बांबू हस्तकला शिकवली गेली तर विद्यार्थी कमवा व शिका या योजनेअंतर्गत बांब रोजगाराचे कौशल्य देखील आत्मसात करू शकतात. या यामुळे विद्या एक विद्यार्थीच नाही तर संपूर्ण समाज देखील आत्मनिर्भर होईल.
आपण सर्वांनी या पारंपरिक, स्थानिक आणि पर्यावरणपूरक साधनांचा उपयोग केला पाहिजे. यामुळे पारंपरिक कलेला चालना मिळेल, लोककला पुनर्जीवित होईल आणि आपले पर्यावरण देखील सुरक्षित राहील.
चला तर मग आपण Vocal for Local या संकल्पनेला प्रत्यक्षात आणूया आणि स्वदेशी वस्तूंचा वापर अभिमानाने करूया. धन्यवाद.